केस चमकदार आणि सिल्की बनवण्यासाठी काही सोप्या आणि घरगुती टिप्स आपण खाली आज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा छान छान माहिती बघण्यासाठी. तर या टिप्स नियमितपणे वापरल्या ना तर केस नैसर्गिकरित्या मऊ, घनदाट आणि चमकदार दिसतात. प्रत्येक स्त्रीला वाटत असते की आपले केस छान असे घनदाट आणि मऊ चमकदार दिसावे. तर या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि एक दोन दिवस केल्याने होणार नाही, नेहमी नियमितपणे या टिप्स फॉलो करा, तुमचे केस चमकदार, मऊ आणि छान असे दाट होतील. तर पहिली टिप आहे तेलाने मसाज करा, हेअर ऑइलिंग. आठवड्यातून दोन वेळा गरम नारळाचं, बदामाचं किंवा कॅस्टर ऑइल वापरून हलका मसाज करा. रात्रभर ठेवा आणि सकाळी सौम्य शॅम्पूने धुवा. यामुळे केसांना पोषण मिळतं आणि नैसर्गिक चमक वाढते. टीप नंबर दोन, नैसर्गिक हेअर मास्क वापरा. यासाठी अंड, दही, मध हे तिन्ही घटक एकत्र मिसळून केसांना लावा. वीस मिनिटांनी धुवा. प्रोटीन आणि मॉइश्चर मिसळून केस सॉफ्ट आणि सिल्की होतात. एलोवेरा जेल वापरा. एलोवेरा जेल केसांच्या टोकांपासून मुळांपर्यंत लावा. तीस मिनिटांनी धुवा. केसांना नैसर्गिक हायड्रेशन मिळते आणि फ्रीज कमी होतो. टीप नंबर चार, शेवटच्या रिन्ससाठी लिंबू किंवा व्हिनेगर वापरा. एक मग पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून शेवटी केस धुवा. केस मऊ आणि शायनी दिसतात. गरम पाणी टाळा. केस धुताना कोमट किंवा थंड पाणी वापरा. गरम पाण्याने केस कोरडे आणि निस्तेज होतात. टीप नंबर सहा, सिल्क पिलो कव्हर वापरा. रात्री झोपताना सिल्कच्या पिलो कव्हरवर झोपा. केसांमध्ये घर्षण कमी होते आणि केस तुटत नाहीत.
टिप नंबर सात, आहारामध्ये पोषण घ्या. रोज अंडी, बदाम, काजू, फळं, हिरव्या भाज्या आणि पाणी भरपूर प्या. आतून केस मजबूत आणि चमकदार बनतात. टिप नंबर आठ, हीट टूलचा वापर कमी करा. स्ट्रेटनर, कर्लर किंवा मग ब्लो ड्रायरचा वापर कमी करा. यामुळे केसांचे नैसर्गिक तेल टिकते आणि ते सिल्की राहतात. केस झळत असतील म्हणजेच खूप कोरडे, फिके किंवा निस्तेज दिसत असतील तर काळजी करण्याची गरज नाही. योग्य काळजी घेतली तर केस पुन्हा चमकदार, निरोगी आणि सिल्की बनतात. खाली काही घरगुती व सोपे उपाय दिले आहेत. टिप नंबर एक, तेलाने नियमित मसाज करा. नारळ तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा कॅस्टर ऑइल हलकेसे कोमट करून टाळूवर लावा. आठवड्यातून दोन वेळा मसाज करा. रक्ताभिसरण सुधारतं, केसांना पोषण मिळतं आणि चमक वाढते. टिप नंबर दोन, नैसर्गिक हेअर मास्क लावा. अंड, दही, मध. एक अंड, दोन चमचे दही, एक चमचा मध एकत्र करून केसांना लावा. तीस मिनिटांनी शॅम्पूने धुवा. केसांना प्रोटीन मिळून ते पुन्हा झळाळतात. टिप नंबर तीन, नारळाचे दूध म्हणजेच कोकोनट मिल्क वापरा. ताजं नारळ दूध केसांना लावून वीस मिनिटांनी धुवा. हे केसांना नैसर्गिक ओलावा देते आणि मऊ बनवते.
सल्फेट मुक्त शॅम्पू वापरा. केमिकलयुक्त शॅम्पूने केस निस्तेज होतात, त्यामुळे सॉफ्ट, नैसर्गिक किंवा हर्बल शॅम्पू वापरा. टिप नंबर पाच, केसांना मॉइश्चर द्या. केसांना वेळोवेळी कंडिशनर वापरा. केस धुतल्यानंतर थंड पाण्याने शेवटी रिन्स करा. त्यामुळे केसांच्या क्युटिकल्स बंद होतात आणि नैसर्गिक शाईन टिकते. टिप नंबर सहा, शेवटच्या धुवाईसाठी व्हिनेगर वापरा. एका मग पाण्यात एक मग पाण्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर मिसळा आणि शेवटी केस धुवा. केस लगेचच चमकदार होतात आणि टाळूवरील बिल्डअप निघतो. टिप नंबर सात, योग्य आहार घ्या. केसांसाठी vitamin E, biotin, omega three protein आवश्यक आहे. बदाम, काजू, अंडी, हिरव्या भाज्या आणि भरपूर पाणी प्या. टिप नंबर आठ, उन्हामध्ये केस झाकून ठेवा. सूर्यकिरण आणि धूळ यामुळे केस कोरडे व झळतात. बाहेर जाताना स्कार्फ किंवा टोपी वापरा. टिप नंबर नऊ, हीट टूल्स टाळा. स्ट्रेटनर, कर्लर, ड्रायर यांचा जास्त वापर केसांचे नुकसान करतो. केस नैसर्गिकरित्या वाढू द्या. टिप नंबर दहा, आठवड्यातून एकदा हेअर स्पा करा. घरीच नारळ तेल, गरम टॉवेल आणि एलोवेरा जेल वापरून स्पा करा. केसांना डीप पोषण मिळतं आणि ते पुन्हा झळाळतात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. वरील माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आठवणीने करा.
चॅनलवर नवीन असेल तर अशाच छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा, त्याप्रमाणे मी तुमच्या आवडीप्रमाणे व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत bye bye. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood Hacks by Manisha.